स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
किरण दादा आम्हाला तुमच्याकडूनच सर्वाधिक अपेक्षा आहेत असं म्हणत कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील ग्रामस्थांनी भाजप नेते किरण ठाकरे यांना आर्तसाद घातली आहे. किरण ठाकरे यांनी परिवर्तन ॲपच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतलाय, तर दुसरीकडे नागरिकही आपल्या समस्या सोडवण्यासाठी या ॲपचा सर्रासपणे वापर करताना दिसतायत. आणि आज याच समस्या किरण ठाकरे यांनी सोडवल्यानं नको शेठ नको भाऊ असं म्हणत किरण दादा आम्हाला तुमच्याकडूनच अपेक्षा आहे अशी म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या दोन घटक पक्षात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असून शाब्दिक वाद देखील सुरू आहेत. मात्र दुसऱ्या बाजूस पाहिलं तर महायुतीतील तिसरा घटक पक्ष भाजपचे विधानसभा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार किरण ठाकरे हे मतदारसंघात नागरिकांच्या समस्या सोडवण्यात व्यस्त दिसतायत. निवडणुकीपेक्षा नागरिकांच्या समस्यांना ठाकरे यांनी महत्त्व दिल्याचं चित्र आहे. किरण ठाकरे यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सुरू केलेले परिवर्तन ॲपचे हेल्पलाईन नंबर सध्या अनेकांसाठी जीवनदान ठरत असून समस्या सोडवण्याचे एक हक्काचं व्यासपीठ बनलंय. काही दिवसांपूर्वी तालुक्यातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांवरील पडलेले खड्डे हे तक्रारीनंतर ठाकरे यांनी स्वतः रस्त्यावर उतरत भरले होते. तर आता शहरात आणि गाववाड्यापाड्यावर घाणीच्या साम्राज्यातून निर्माण झालेला डासांचा प्रादुर्भाव यामुळे डेंग्यू, मलेरिया, तापाची साथ यांसारख्या आजाराची लागवण निर्माण होऊ नये म्हणून गटारं, नाले, सांडपाणी साठलेल्या पाण्याच्या ठिकाणी आणि अस्वच्छ असलेल्या ठिकाणी कीटकनाशकं आणि डासांचा बंदोबस्त करण्यात यावा म्हणून गावपाड्यातून फवारणीबाबत मागणीपर तक्रार आल्यानं किरण ठाकरे यांनी आपल्या परिवर्तन ॲपच्या सहकारी तरुणांच्या माध्यमातून फवारणी आणि धुरकांडी फिरवून अशा आजार पसरवणाऱ्या जंतूंवर बंदोबस्त घातलाय. नेरळ, भडवळ, कशेळे या भागातील प्रत्येक घरोघरी आणि गल्ली, नाले, बोळे, सांडपाणी या ठिकाणी आतापर्यंत कीटकनाशक फवारणी फिरवल्याचं चित्र आहे. खरं तर हे काम येथील लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांनी पुढाकार घेऊन करणं अपेक्षित होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. एकीकडे राजकारण करायचं आणि केलेल्या कामातून सहानुभूती मिळवायची हा गोरखधंदा काही पुढाऱ्यांनी चव्हाट्यावर मांडलाय.
दरम्यान किरण ठाकरे यांनी परिवर्तन या ॲपच्या माध्यमातून सुरू केलेली जनतेची कामं यावर कर्जतकर ठाकरे यांच्या कामावर खुश होत असून त्यांचे आभार मानतायत. शिवाय नको भाऊ नको शेठ, आता किरण दादा तुमच्याकडूनच अपेक्षा असं म्हणण्याची वेळ या ग्रामस्थांवर आली आहे.
नमस्कार, माझं नाव मनोज जामगरे. आज आमच्या गावामध्ये अ, परिवर्तन हेल्पलाईन या माध्यमातून किरणदादांनी जे मच्छ किरणदादांनी जी आम्हाला आज सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद करतो. यापुढे आम्हाला सहकार्य याच्यापेक्षा जास्त करावं ही अपेक्षा करतो.
तर्फे किरणदादा ठाकरे यांच्या माध्यमातून आपल्या राजीप शाळा भडवळे येथे आज संपूर्ण जंतुनाशक फवारणी करण्यात आली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि उत्तरोत्तर त्यांनी अशी सेवा समाजाची करावी अशी त्यांना विनंती करतो.
मी आत्माराम खंडागळे कशेळे, भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूरचे विधानसभा अध्यक्ष किरणजी ठाकरे यांच्या माध्यमातून कर्जत खालापूरमध्ये अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे कुठे रस्त्याला खड्डे पडले असतील, कुठे काय आरोग्याची सुविधा असेल, कोण अडचणीत असेल त्याला बाहेर काढण्याचं काम गेल्या वर्ष दीड वर्षभर दोन वर्षभर किरणजी ठाकरे यांच्या माध्यमातून चालू आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजेपैकी आपल्या सडकात सडक रस्ते चांगले असले पाहिजेत म्हणून त्या सुधरवण्याचं काम त्यांचं चालू आहे. कर्जत खालापूरमध्ये जर कुठे रस्त्याला खड्डे पडले असतील तर ते खड्डे इतका जोराचा पाऊस चालू असताना सुद्धा ते बुजवले जात आहेत. कॉन्क्रीटच्या माध्यमातून, ब्लॉकच्या माध्यमातून ते रस्ते बुजवले जात आहेत. तसेच आरोग्याची सुविधा म्हणून आज कर्जत खालापूरमध्ये त्यांनी पूर्ण सर्व गावांमध्ये आरोग्याच्या दृष्टीने डास वगैरे जास्त वाढत आहेत म्हणून गावागावातून फवारणी करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. माझ्या या सत्तावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये पूर्ण मी कधी पाहिलेलं नाही की स्वतःच्या खिशाला झळ देऊन लोकांच्या गरजेची कामं करणारा हा योद्धा म्हणजे किरणजी ठाकरे साहेब.
प्रमुख दर्शन सोसायटीमधील मी मीनाक्षी भगवाने आणि हे चेअरमॅन आमचे परिवर्तन ग्रुपनी किरणदादा ठाकरे यांनी आमची फार हेल्प केली. त्याबद्दल त्यांनी टँकर, फवारणी, ब्लिचिंग पावडर हे आमच्यात देण्यात आले, त्याबद्दल त्यांचे फार धन्यवाद.
एकूणच कर्जत खालापूर मतदारसंघाचे भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे हे महायुतीकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
तसं त्यांनी या विधानसभा मतदारसंघावर दावा देखील ठोकलाय. सध्या महायुतीत दोन घटक पक्षात सुरू असलेला शाब्दिक वाद यामुळे मतदारांना देखील पर्यायी उमेदवार म्हणून शांत संयमी तरुण तडफदार नेतृत्व किरण ठाकरे हा एकमेव पर्याय समोर ठरू शकतो, ही चर्चा सध्या सुरू झाली आहे. कुठल्याही कामाचा ढोल न वाजवता ठाकरे यांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न एक साधा कार्यकर्ता म्हणून पुढे येत सोडवले असल्यानं किरण ठाकरे यांच्या नावाला कर्जतमधून एक नंबरची पसंती मिळतीये. त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीत काय राजकारण शिजतं आणि खरंच या परिवर्तन ॲपच्या माध्यमातून कर्जतच्या राजकारणात काय परिवर्तन घडून येतं का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.